नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कम्युनिस्ट नेते सिताराम येचुरी यांचं निधन. कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते सिताराम येचुरी यांचं निधन झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून ते आजारी होते. अखेर रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. ते बहात्तर वर्षाचे होते. बहात्तर वर्षीय येचुरींवर दिल्लीच्या एम्स रुग्णालयात आयसीयूमध्ये श्वसन नलिकेच्या संसर्गावर उपचार सुरू होते. येचुरींना निमोनियाची लागण झाल्याने एकोणीस ऑगस्ट रोजी उपचारासाठी एम्समध्ये दाखल करण्यात आले होते. दोन हजार पंधरा साली ज्येष्ठ दिवंगत नेते प्रकाश करात यांच्यावर सीताराम येचुरी यांची पहिल्यांदाच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या सरचिटणीसपदी नियुक्ती झाली होती. त्यानंतर दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस साली त्यांना दोन वेळा या पदावर राहण्याची संधी मिळाली. डाव्या पक्षातील निर्णय प्रक्रियेत सरचिटणीस हे सर्वोच्च पद मानलं जातं. सीताराम येचुरी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीच्या काळात सरकारविरोधी आंदोलन केली आणि यासाठी त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. यानंतर ते सीपीआयचे एक महत्त्वाचे नेते बनले. दोन हजार पाचमध्ये त्यांनी राजकीय कार्यकारिणी समितीमध्ये प्रवेश केला आणि दोन हजार पंधरामध्ये पहिल्यांदाच पक्षाचे सरचिटणीस झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षानं देशातील विविध आंदोलनं आणि कामगारांच्या हक्कासाठी संघर्ष केलाय. त्यानंतर दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस साली पुन्हा त्यांची त्याच पदासाठी फेरनियुक्ती करण्यात आली होती.